नाव आहेत. एक पंचेचाळीसला आहे पण तो आजारी आहे.
या ठिकाणी जी लोक गेटवरती उभी आहे, आपणास विनंती आहे, दादा पाटील एवढं नियोजन करतात, सर्वांना सांगतात, एवढा ज्येष्ठ माणूस आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करतोय.
तन्मय ठोसर, चंद्रकांत नरसा
आपणास विनंती आहे सगळ्यांच्या वतीने आपण खाली बसा किंवा गॅलरीत बसा, काय आपल्याला जसं योग्य वाटेल तसं
बावन्न किलो. संस्कार पवार चिंचणी लाल काशीम बावन्न किलो तयार.
बसा, खाली खाली बसा.
पृथ्वीराज होळकर सादलगाव निळा काशूम
एकदम जोरात मनापासून आभारी आहे तुमचा सगळ्यांचा.
बावन्न किलो तयार राहा. संस्कार पवार चिंचणी लाल काशूम, पृथ्वीराज होळकर सादलगाव निळा काशूम, आकाश माने शिंदोडी लाल काशूम, सार्थक शेंडगे सार्थक शेंडगे मलटण निळा काशूम. चला पंचेचाळीसच्या पुकारल्यात, बावनच्या पुकारल्यात, दोन्ही गट संगतीत चालू होतील बहुतेक. बावन्न किलो नंतर ओपनचा गट, ओपन गट तयार. ठीक आहे, मध्येच होईल तो, नंतर आपण
सोसायटीचे चेअरमन सत्यशील वाबळे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी मनापासून सहर्षाचं स्वागत. मांडवगण ग्रामस्थ व तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत.
ओ दुहेरी पाट वा. या असा खेळ बघ पाहण्याचं भाग्य मांडवगण पराठा समस्त ग्रामस्थ मंडळींच्या देखण्या आणि नेटक्या आयोजनानं गॅलऱ्या एवढ्या भारी सजवल्यात आणि खरोखर सगळे फोटो पहा, अतिशय सुंदर, सगळ्यांचे फोटो अगदी चमकदार दिसत आहेत आणि मांडी व्यवस्थित केली त्याची. व्यासपीठ आणि गॅलऱ्या सुसज्ज, या सगळ्या स्टेडियमचा कोणीही फोटो घ्यावा असं स्टेडियम सजवलेलं आहे. कारण ही पवित्र भूमी, ही पावन भूमी, ही पूज्य भूमी, ही धन्य भूमी, गाव माझा आणि मी गावाचा ठसा उमटवू कर्तृत्वाचा. गावाचा अभिमान प्रत्येकाला पाहिजे, म्हणून गाव माझा आणि मी गावाचा ठसा उमटवू कर्तृत्वाचा. गावाची एकता आणि अखंडता एकी हेच बळ आहे.
ए ए ते मागले लोक कायला बसलेत रे, खाली बसा तुम्ही, खाली. ए फोटोवाल्या, ते युट्यूबला सगळं दिसतंय ना, तुझ्यापेक्षा ते चांगलं काढते.
दोन दोन राऊंड, सगळे दोन राऊंड राऊंड होणार. हा दोन दोन राऊंड, त्यानंतर दोन्ही रेस्ट आहेत. नाही, अजून एक एक आहे. हा, ही शेवटची अडतीस किलो झाल्यावर पंचवीस किलोच्या जागेवरती पंचेचाळीस आणि बावन्न इकडे होणार. चला बावन्न किलो लगेच आता चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती बावन्न पंचेचाळीस किलो पंचेचाळीस किलो तयार राहा. अभिनंदन चव्हाण वडगाव रासाई लाल काशुम, मयूर जाधव नावरा निळा काशुम.
सावळा भाऊ शेंडगे आणि विठ्ठल तात्या निंबाळकर आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने व तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं सहर्षाचं स्वागत.
लोकनेते
मनोहरजी शेलार आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
सन्मान्य दादासाहेब पाटील गॅलरीत बसून पहा लोकनेता कसा असावा. लोकांनी मान्य केलेलं नेतृत्व दादासाहेब फराटे पाटील गॅलरीत बसून कुस्त्याचा आनंद घेत आहेत. ओ वा, एवढं किचकट आहे ना हे काम. हे बारीक अक्षर, नंबर चुकला की संपलं. हा हो, अहो लय अवघड काम. इंग्लिशची तर एवढी अडचण ना, रत्नागिरीला तसंच इंग्लिश मधून. आणि ना आडनाव नाही काय नाही, नुसतं हेच नाव. अरे डबल नाव आल्यावर काय करणार? किती किलो जिंकला का तो? नंतर नंतर जाऊ नका, उद्या नाही, नंतर होईल, एक तासाने दीड तासाने होईल. आणि तिकडे एका हातावर बांगडी बांधली पहा, आपल्या हातानं उलटा हात प्रतिस्पर्ध्याचा बांधणं, त्याला बांगडी डाव म्हटलं जातं. एका हाताव, म्हणून डाव हे दुधारी शस्त्र आहे. दोन्ही अंगावरती डाव केला. ए मॅटवर येऊन कोचिंग करू नका. ऐका, कुस्त्या थांबवल्या जातील. सर्वांनी सहकार्य करा, कोचिंग करा, एकानं करा. दोन दोन कुस्त्या चालू आहेत. आपल्या पैलवानाला आवाजही गेला पाहिजे. आणि शिस्तच महत्वाची, शिस्तीनं राष्ट्र मोठे होते. आणि ही महाराष्ट्राची शिस्त आहे, मांडवगण पराठ्याची शिस्त आहे, शिरूर तालुक्याची शिस्त आहे. म्हणून जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्याला बहुमान आहे. शिरूर तालुका एक मानाचा तालुका. शिरूर तालुक्याच्या सुपुत्रांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करून दाखवलंय.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं घोडगंगा कारखान्याचे माजी संचालक बाळकाका फराडे, अरविंद समीर फराडे हा यांची नात आहे नाही का? बरोबर. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक बाळकाका फराटे यांची नात अद्विका समीर फराटे या मुलीचा आज वाढदिवस आहे.
चंद्रकांत नरसा, चंद्रकांत नरसा आहे, लक्षात आहे तो. चंद्रकांत टिवडी ये इकडे.